नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज चोराडे येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. चोराडे, तालुका खटाव. मित्रांनो, या ठिकाणी हे मैदान संपन्न झालं आहे. मैदानाचं प्रथम पारितोषिक बघताय 1,00,1555 रुपये आणि या मैदानात रती मारुती टॉपची नंदी मित्रांनो नक्कीच येतील. तसेच आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा या मैदानासाठी मित्रांनो येणार की नाही? मित्रांनो, सध्या सर्जाचा जो काळ आहे तो खूप कठीण चालू आहे. पैलवान अभिजित भैया पवार असतील, खूप प्रयत्न करतायत, नियोजन करतायत, परंतु मित्रांनो वायदे वगैरे या विषयांमुळे मित्रांनो कुठेतरी नियोजन होतं आहे चांगलं, परंतु सर्जाला एक दोन मैदानामध्ये मागच्या 4-5 मैदानामध्ये मित्रांनो हार पत्करावे लागले आहे. तर चोराडे मैदानात पंचम hindkesrisarja येणार का? तर मित्रांनो 100% या मैदानासाठी सर्जा येणार आहे. पायऱ्याबद्दल अजून अपडेट नाही, अपडेट आली तर नक्की सांगेल. तर कसे वाटले व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच अपडेट नेहमी मी माझ्या चॅनलवरती टाकत असतो. बकासूरबद्दल सुद्धा अपडेट हिंद केसरी बकासूर जे चॅनल आहे त्यावरती तुम्हाला भेटेल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.